हरि ओम. ओम नमो भगवते वासुदेवाय. अध्याय क्रमांक सहा, ओवी क्रमांक एक. सप्ताह यज्ञाचा विधी. कुमार ऊचुः अथ ते संप्रवक्ष्यामः सप्ताहश्रवणे विधिं सहाय्यैर्वसुभिश्चैव प्रायः साध्यो विधिः स्मृतः. सनकादिक म्हणाले, आम्ही आता आपल्याला सप्ताह श्रवणाचे विधान सांगतो. साधारणतः लोकांची मदत आणि धन यांच्या सहाय्याने हा विधी पार पाडावा असे सांगितले जाते. दैवज्ञं तु समाहूय मुहूर्तं पृच्छ्य यत्नतः विवाहे यादृश यादृशं वित्तं तादृशं परिकल्पयेत. सुरुवातीला ज्योतिषाला बोलावून मुहूर्त विचारावा. तसेच विवाहासाठी जेवढ्या धनाची आवश्यकता असते तितक्या धनाची प्रयत्नपूर्वक व्यवस्था करावी. ओवी क्रमांक तीन. नभस्य अश्विनोर्जो च मार्गशीर्षः शुचिर्नभः एते मासा कथारंभे श्रोतॄणाम मोक्ष सूचकः. सप्ताह करण्यासाठी आषाढ, श्रावण, भाद्रपद, अश्विन, कार्तिक व मार्गशीर्ष हे सहा महिने श्रोत्यांसाठी मोक्षदायी आहेत. ओवी क्रमांक चार. मासानां विप्र हेयानि तानि त्याज्यानि सर्वथा सहाय्याश्चेतरे तत्र कर्तव्याः सोद्यमाश्च ये. देवर्ष, या महिन्यांतही भद्रा, व्यतिपात इत्यादी कुयोग टाळावे. दुसरे जे उत्साही लोक असतील त्यांना आपले मदतनीस म्हणून घ्यावे. ओवी क्रमांक पाच. देशे देशे तथा सेयं वार्ता प्रेष्यां प्रयत्नतः भविष्यन्ति कथा चात्र आगतव्यं कुटुंबिभिः. नंतर प्रयत्नपूर्वक देशोदेशी निमंत्रण द्यावे की येथे भागवत कथा होणार आहे, तरी सर्व लोकांनी सहकुटुंब सहपरिवार यावे. ओवी क्रमांक सहा. दूरे हरिकथाः केचिद्दूरे चाच्युत कीर्तनः स्त्रियः शूद्रादयो ये च तेषां बोधो यतो भवेत. जे भगवत भगवत कथा आणि हरिनाम संकीर्तनापासून दूर राहिलेले असतात त्यांना तसेच स्त्रिया, शूद्रादी यांनाही हे आमंत्रण मिळाले मिळेल अशी व्यवस्था करावी. ओवी क्रमांक सात. देशे देशे विरक्ता ये वैष्णवाः कीर्तनोत्सुकाः तेष्णव पत्रं प्रेष्यं च तल्लेखनमितिरित्यम्.
देशोदेशी जे विरक्त वैष्णव आणि हरिकीर्तनात गोडी असणारे असतील त्यांनाच अवश्य आमंत्रण पाठवावे. त्यांना निमंत्रण पाठविण्याची पद्धत अशी आहे. ओवी क्रमांक आठ. सताम समाजो भविताम सप्तरात्रम दुर्लभः अपूर्व रसरूपैव कथा चात्र भविष्यंती. महोदय, येथे सात दिवस सतपुरुषांची दुर्लभ अशी मांदियाळी जमणार आहे आणि अपूर्व रसमय अशी श्रीमद भागवताची कथा होणार आहे. ओवी क्रमांक नऊ. श्री भागवत पीयूष पाय पानाय रसलंपटाः भगवन्तश्च तथा शीघ्रमायात प्रेमतत्परः. आपण भगवत कथा रसाचे रसिक आहात, म्हणून श्रीमद भगवतामृताचे सेवन करण्यासाठी प्रेमपूर्वक ताबडतोब येण्याची कृपा करावी. ओवी क्रमांक दहा. नावकाशः कदाचित्ते दिनमात्र तथापि तु सर्वथा गमनं कार्यं क्षणोत्रैव सुदुर्लभः. जर आपणास इतके दिवस सवड नसेल तर निदान एक दिवस तरी अवश्य येण्याची कृपा करावी, कारण येथील प्रत्येक क्षण अत्यंत दुर्मिळ आहे. ओवी क्रमांक अकरा. एव एवमाकारणं तेषां कर्तव्यं विनये विनयेन च आगंतुकानां सर्वेषां वासस्थानानि कल्पयेत. अशा प्रकारे नम्रतेने त्यांना आमंत्रण द्यावे आणि जे लोक येतील त्यांच्यासाठी निवासाची योग्य ती व्यवस्था करावी. ओवी क्रमांक बारा. तीर्थे वापनी वने वापी गृहे वा श्रवणं मतम विशालां वसुधां यत्र कर्तव्यं तत्कथास्थलम. कथाश्रवण तीर्थक्षेत्रात, वनामध्ये किंवा आपल्या घरी सुद्धा योग्य मानले गेले आहे. जेथे प्रशस्त मैदान असेल तेथेच कथेचे आयोजन करावे. ओवी क्रमांक तेरा. शोधनम मार्जनम भूमेलर्पणम धातुमंडलम गृहोपस्कर मुद्धृत्य गृहकोणे निवेश निवेशयेन. जागेची स्वच्छता, सडा सन्मार्जन, रंग रंगोटी इत्यादी करावी. घरातील सर्व सामान एका कोपऱ्यात ठेवावे. ओवी क्रमांक चौदा. अर्वाक्यचाहतो यत्नादास्तीर्णानि प्रमेलयेत कर्तव्यो मंडपः प्रोच्चः कदलीखंड मंडितः. चार पाच दिवस अगोदर प्रयत्नपूर्वक सतरंजा वगैरे आसनांसाठी तयार ठेवाव्यात आणि केळीच्या खांबांनी उंच मंडप करून सजवावा. ओवी क्रमांक पंधरा. फलपुष्प दलै विर्णिष्व गीतानेन विराजितः चतुर्दिक्षु ध्वजारोपो बहुसंपद्विराजितः. तो चारी बाजूंनी पाने, फुले, फळे वगैरे लावून सुशोभित करावा आणि चारी बाजूंनी झेंडे लावून निरनिराळ्या वस्तूंनी तो सजवावा. ओवी क्रमांक सोळा. ऊर्ध्व सप्तैव लोकाश्च कल्पयीन कल्पनीयाः सविस्तरम तेषु विप्रा विरक्ताश्च स्थापनीयाः प्रबोध्यश्च. त्या मंडपात एका उंच स्थानावर सात विशाल लोक सात विशाल लोकांची कल्पना करून त्यावर विरक्त ब्राह्मणांना बोलावून बसवावे. ओवी क्रमांक सतरा. पूर्व तेषामासनानि कर्तव्यानि यथोत्तरम व्यक्तुचापि तदा दिव्यमासनं परिकल्पे कल्पयेत. पुढच्या बाजूला त्यांच्यासाठी यथोचित आसने तयार ठेवावीत. त्यांच्या मागे वक्त्यांसाठी सुद्धा एक दिव्य सिंहासन तयार करावे. ओवी क्रमांक अठरा. उद्गोन्मुखो भवेद्वक्ता श्रोता वै प्राङ्मुखस्तदा प्राङ्मुखश्चेद् भवेद्वक्ता श्रोता चोन्मुखस्तदा. जर वक्ता उत्तराभिमुख बसला असेल तर श्रोत्यांनी पूर्वेकडे तोंड करून बसावे आणि जर वक्ता पूर्वाभिमुख बसला असेल तर श्रोत्यांनी उत्तरेकडे तोंड करून बसावे. ओवी क्रमांक एकोणीस. अथवा पूर्व दिग् दिग्ज्ञेया पूज्य पूजकमध्यमतः श्रोतृणामागमे प्रोक्ता देशकालादिको विद्यः. किंवा वक्ता आणि श्रोता दोघांनीही पूर्वेकडे तोंड करून बसावे. देशकाल इत्यादी जाणणाऱ्या विद्वानांनी श्रोत्यांसाठी असाच नियम सांगितला आहे. ओवी क्रमांक वीस. विरक्तो वैष्णवो विप्रो वेदशास्त्र विशुद्धीकृतः दृष्टांत कुशलो धीरो वक्ता कार्यो निःस्पृहः. जो वेद आणि शास्त्रांची स्पष्ट व्याख्या करण्याचा अधिकारी आहे, वेगवेगळे दृष्टांत देऊ शकतो आणि अत्यंत निस्पृह आहे असा विरक्त आणि विष्णुभक्त ब्राह्मण वक्ता असावा. ओवी क्रमांक एकवीस. अनेक धर्म विभ्रांतः स्त्रैणः पाखंडवादिनः शुकशास्त्र कथोच्चारे त्याज्यास्ते यदि पंडितः. जे अनेक धर्मांध धर्म धर्ममतांमुळे गोंधळात पडले आहेत, स्त्रीलंपट आहेत, नास्तिक आहेत असे लोक जरी विद्वान असले तरी त्यांना भागवत कथा सांगण्यासाठी नेमू नये. ओवी क्रमांक बावीस. वक्तु पार्श्वे सहाय्यार्थमन्यः स्थापस्यस्तथाविधः पंडितः संशयच्छेत्ता लोकबोधन तत्परः. वक्त्याच्या जवळ त्याला मदत करण्यासाठी एक तसाच विद्वान बसविला पाहिजे. तो सुद्धा सर्व प्रकारच्या संशयांची निवृत्ती करण्यात अधिकारी आणि लोकांना समजावून देण्यात कुशल असला पाहिजे. ओवी क्रमांक तेवीस. वक्त्रा क्षौरहां प्रकर्तव्यं दीनादर्ग्वाग्रताप्यये अरुणोदयस्सौ निर्वृत्यर शौचम स्नानं समाचारे. कथा प्रारंभ होण्याच्या आदल्या दिवशी व्रत धारण करण्यासाठी वक्त्याने क्षौर केले पाहिजे. तसेच सूर्योदयाच्या वेळी शौच मुखमार्जन करून स्नान करावे. ओवी क्रमांक चोवीस. नित्यं संक्षेपतः कृत्वा संध्याद्यं स्वं प्रयत्नतः कथा विघ्न विघाताय गणनाथं प्रपूजयेत. संध्या वगैरे आपली नित्यकर्मे थोडक्यात आटोपून कथा निर्विघ्नपणे पार पाडावी म्हणून श्री गणेशाचे पूजन करावे. ओवी क्रमांक पंचवीस. पितॄणां संतर्प्य शुद्ध्यर्थ प्रायश्चित्तं समाचरेत. मंडलं च प्रकर्तव्यं तत्र स्थाप्यो हरिस्तथा. त्यानंतर पितरांसाठी तर्पण करून पापांच्या शुद्धीसाठी प्रायश्चित्त करावे आणि एक मंडल तयार करून त्यावर श्रीहरींची स्थापना करावी. ओवी क्रमांक सव्वीस. कृष्णमुद्दिश्य मंत्रेण चरेत् पूजाविधिं क्रमात्. प्रदक्षिण नमस्कारं पूजान्ते स्तुतिमाचरेत. नंतर भगवान श्रीकृष्णांना उद्देशून मंत्रोच्चारपूर्वक षोडशोपचारांनी क्रमाने पूजन करावे. त्यानंतर प्रदक्षिणा नमस्कार करून पूजेच्या शेवटी स्तुती करावी.